मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वैद्यकीय शिक्षणासाठीची पदव्युत्तर पदवी प्रवेशासाठी घेतली जाणारी नीट पीजी परीक्षा येत्या अकरा ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. याबाबत राष्ट्रीय परीक्षा परिषदेकडून जारी परिपत्रकानुसार अकरा ऑगस्टला दोन सत्रात ही परीक्षा होणार आहे. F M G E foreign medical graduate exam आज एकवीस राज्यांमधील पन्नास शहरांमधील एका एकाहत्तर केंद्रांवर आयोजित केली जाते. त्रेपन्न प्राध्यापकांची उड्डाण पथकात नियुक्ती करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रांना भेट देण्यासाठी एकाहत्तर सदस्यांची नियुक्ती केली आहे. या केंद्रांवर मेडिकल एक्झामच्या राष्ट्रीय मंडळाचे बेचाळीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. आज पस्तीस हजार आठशे एकोणीस उमेदवार ही परीक्षा देणार आहे. दरम्यान स्पर्धा परीक्षेतील गैरव्यवहार रोखण्यासाठीचं महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक काल विधानसभेत मांडण्यात आलं. परीक्षेत अयोग्य मार्गांचा वापर करणाऱ्यांना तीन ते पाच वर्ष तुरुंगवास आणि दहा लाख रुपये दंडाची, तर परीक्षा घेण्याची जबाबदारी असलेल्या संस्थेला एक कोटी रुपयांपर्यंत दंड आणि परीक्षेचा खर्च वसूल करण्याची तरतूद या विधेयकात आहे. याशिवाय संबंधित संस्थेला पुढची चार वर्ष कोणतीही स्पर्धा परीक्षा आयोजित करण्याची जबाबदारी दिली जाणार नाही. परीक्षा सेवा पुरवणाऱ्या संस्थेच्या दोषी कर्मचाऱ्यांनाही तीन ते दहा वर्ष तुरुंगवास आणि एक कोटी रुपये दंड आकारला जाणार आहे. पेपरफुटीच्या प्रकारांची चौकशी आता पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत केली जाईल. तुरीच्या दरातील तफावत दूर करून नव्या दरानं तूर खरेदी केली जाईल, असं आश्वासन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलं. ते काल विधान परिषदेत बोलत होते. तुरीचे बाजारभाव आणि हमीभावाच्या तफावतीच्या मध्यबिंदू काढून तूर खरेदी दर निश्चित करण्याचा विचार केला जाईल, असं ते म्हणाले. होरिबा इंडियाच्या नागपूर फॅसिलिटीचं उद्घाटन आज सकाळी साडे अकरा वाजता B three C thirty two M I D C Butibori industrial area phase two Hingna Nagpur इथं होणार असून या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सैन्य दलात अतुलनीय शौर्यासाठी दिले जाणारे कीर्तीचक्र तसंच शौर्यचक्र पुरस्कार काल दिल्ली काल दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यामध्ये मरणोत्तर सात कीर्तीचक्र तसंच मरणोत्तर नऊ शौर्यचक्रांचा समावेश आहे. हुतात्मा सैनिकांच्या कुटुंबियांनी राष्ट्रपतींकडून हे पुरस्कार स्वीकारले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.